नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न याचा भाग 4 पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर आता आपण लेक्चर सुरू करूया. प्रश्न क्रमांक 76, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नवी दिल्ली. नवी दिल्ली या शहरात इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025 आयोजित करण्यात आला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 77, प्लास्टिक मुक्त महाकुंभासाठी खालीलपैकी कोणते अभियान सुरू केले आहे? याचं उत्तर आहे one plate one bag. One plate one bag हे अभियान प्लास्टिक मुक्त महाकुंभासाठी सुरू केले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. क्रमांक 78, युद्ध क्षेत्रातील पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारचे कोणते ॲप लॉन्च केले आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, भारत रणभूमी दर्शन ॲप. भारत रणभूमी दर्शन ॲप हे युद्ध क्षेत्रातील पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने लॉन्च केले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. 79, शिक्षण मंत्रालयाचा अंतर्गत येणाऱ्या उच्च शिक्षण विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, विनीत जोशी. विनीत जोशी यांचं शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या उच्च शिक्षण विभागाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 80, भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाने लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, अरुण मिश्रा. अरुण मिश्रा यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे लोकपाल म्हणून नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक 81, सर्वात जास्त ग्रँड स्लॅम सामने खेळणारा टेनिसपटू कोण बनला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच हा सर्वात जास्त ग्रँड स्लॅम सामने खेळणारा टेनिसपटू बनले आहे. प्रश्न क्रमांक 82, केंद्रीय गृह मंत्रालयाने CISFच्या किती नवीन बटालियन उभारले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, 2 आणि एकूण CISFमध्ये 15 बटालियन आहे. क्रमांक 83, भार्गवस्त्र सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणाली कोणाद्वारे विकसित केली आहे?
इकॉनॉमिक एक्सप्लोजिव्ह लिमिटेडद्वारे विकसित केली आहे. प्रश्न क्रमांक 84. भारतीय नौदलासाठी अलीकडेच सुरू करण्यात आलेल्या दुसऱ्या बहुउद्देशीय जहाजाचे MPV नाव काय? INS उत्कर्ष. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. 85. INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer याचे उद्घाटन कुठे झाले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मुंबई. प्रश्न क्रमांक 86. गानगाई 2025 महोत्सवाचे आयोजन कोणत्या राज्यात केले जात आहे? मणिपूर. मणिपूर या राज्यात गानगाई 2025 या महोत्सवाचे आयोजन केले जात आहे. 83. कोणत्या राज्यात मकर विलक्कू महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? केरळ. केरळ या राज्यात मकर विलक्कू महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कोणत्या राज्य सरकारने आणीबाणीच्या काळात तुरुंगात असलेल्यांना मासिक पेन्शन जाहीर केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ओडिसा. ओडिसा या राज्य सरकारने आणीबाणीच्या काळात तुरुंगात असलेल्यांना मासिक पेन्शन जाहीर केले आहे. प्रश्न क्रमांक 89. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई. न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचे भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झालेली आहे. क 90. नेपाळमधील सालझंडी येथे सूर्यकिरण या संयुक्त लष्करी सरावाची कोणती आवृत्ती आयोजित करण्यात आली होती? 18वी. नेपाळमधील सालझंडी येथे सूर्यकिरण या संयुक्त लष्करी सरावाची 18वी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 91. खालीलपैकी कोणत्या IIT व कृषी मंत्रालयाने प्रकल्प विस्तारमध्ये सहकार्य केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, IIT Madras. IIT मद्रासने विस्तार प्रकल्पामध्ये सहकार्य केले. आता आपण विस्तार या प्रकल्पाचं फुल फॉर्म पाहणार आहोत. Virtual Integrated System to Access Agriculture Resource हे विस्तारचं फुल फॉर्म आहे. Virtual Integrated System to Access Agriculture Resource. प्रश्न क्रमांक 93. जम्मू काश्मीर.
and Ladakh Through the Ages पुस्तक कोणी प्रकाशित केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, अमित शहा. अमित शहा यांनी Jammu Kashmir and Ladakh Through the Ages हे पुस्तक प्रकाशित केले आहे. 94, भारतीय हवाई दलाच्या पश्चिम हवाई कमांडच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? Air Marshal Jitendra Mishra. Air Marshal Jitendra Mishra यांची भारतीय हवाई दलाच्या पश्चिम हवाई कमांडच्या प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक 95, भारतातील समुद्रावरील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कोठे झाले? कन्याकुमारी. कन्याकुमारी येथे भारतातील समुद्रावरील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन झाले आहे. प्रश्न क्रमांक 96, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या तात्पुरत्या सदस्य म्हणून कोणत्या देशाने अलीकडेच आपला कार्यकाळ सुरू केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पाकिस्तान. पाकिस्तान या देशाने संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या तात्पुरत्या सदस्य म्हणून या देशाची निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 97, कोणत्या राज्य सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, दिल्ली. दिल्ली या राज्य सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 98, ऑपरेशन बुलेट राजा मोहीम कोणी सुरू केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, दिल्ली पोलीस. दिल्ली पोलीसने ऑपरेशन बुलेट राजा मोहीम सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 99, Associated Chambers of Commerce and Industry of इंडियाचे सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मनीष सिंघल. मनीष सिंघल यांची Associated Chambers of Commerce and Industry of इंडियाचे सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. क्रमांक 100, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणचे मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची नियुक्ती झाली? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, भुवनेश कुमार. भुवनेश कुमार यांची भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणचे मुख्य कार्यकारीपदी नियुक्ती झाली आहे. तर हे होतं विद्यार्थी मित्रांनो आपलं जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न यांचं भाग 4. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे आभार.